shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बुरुडगाव परिसरातील साईनगर येथील व्यावसायिक योगेश चंगेडिया यांच्या घराच्या खिडकीचे शटर कापून चोरी करण्याचा प्रयत्न झाला. ही घटना सोमवारी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास झाली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. प्लॉट घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ करण्यात आला. हा प्रकार दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. सोनाली आकाश गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आकाश शिवदास गायकवाड, सुंदर शिवदास गायकवाड यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. रिक्षाने प्रवास करत असताना दिल्ली गेट ते अप्पू हत्ती चौक दरम्यान सोन्याचे दागिने ठेवलेली पर्स चोरट्यांनी लांबवली. हा प्रकार सोमवारी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान घडला. या प्रकरणी निर्मला अंकुश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आमच्या घरासमोरील कुंपण काढू नका, आमच्या घरात दारू पिणारे लोक येतात असे सांगितल्याच्या रागातून एका महिलेस मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी दुपारी अकरा वाजेच्या सुमारास नगर कल्याण रोडवरील माधवनगर परिसरात घडली. छाया सदानंद खंडागळे असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी सुनंदा कैलास डाडर, तेजश्री संतोष नवगिरे, संतोष नवगिरे, सुभाष कैलास डाडर यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नगर रचना विभागाचा कारभार स्वच्छ, पारदर्शक व नियमांनी होण्यासाठी या विभागातील सर्व अधिकाऱ्यांच्या तत्काळ बदल्या करा, प्रलंबित सर्व प्रकरणे तातडीने मंजूर करा, तसेच या विभागातील कारभार सुधारण्यासाठी आयुक्त तातडीने कारवाई करावी अशा सूचना आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना दिल्या. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.